नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच कांदा खाण्याचे असे अफलातून फायदा आहेत आणि बरेचसे लोक जे आहे रोजच्या आहारामध्ये कांद्याचं सेवन करत असतात. अनेक फायदे जे आहेत त्याचे होत असतात, ते पुढे आपण आता बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर कांद्यामध्ये कोणते असे नेमके घटक आहेत ते जाणून घेऊया. तर कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी, के असे अनेक गुणधर्मांनी जे आहे कांदा भरलेला असतो. त्याच्यामुळे तो रोज आहारात असणं खूप महत्त्वाचं आहे. नेमका कांदा आपल्या शरीरात जाऊन कोणतं काम करते ते सुद्धा जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं काम म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, इम्युनिटी वाढवणे, आरोग्याला आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचं काम जे आहे ते करत असते. त्याचबरोबर आता कोणकोणते फायदे आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला कांदा फायदा जो आहे, जर तुमचे गुडघे दुखत असतील, सांधे दुखत असतील, मुक्का मार लागलेला असतील, या म-, यामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात सूज येत असतील आणि सुजवर जर आपण कांद्याचा रस लावला तर खूप चांगल्या पद्धतीने सूज उतरण्यासाठी सुद्धा मदत होत असते. दुसरं काम म्हणजे कांदा जर आपण नियमित घेतला तर रक्तस्राव जर मोठ्या प्रमाणात होत असेल तर तो सुद्धा कमी होत असते. जर, अ, रक्ताला नियंत्रण ठेवण्याचं कामसुद्धा करत असते कांदा. जर आपला उन्हाळ्यामध्ये घोळाना फुटत असेल किंवा एरवी फुटत असेल तर त्याला कांद्याचा वास दिला जातो, त्याने र-, लगेच रक्त जे आहे रक्तस्राव कमी होत असतो. त्याचबरोबर जर आपण नियमित कांदा खाल्ला तर आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यासाठी मदत होते. आणि लाल कांदा जर खाल्ला तर अजून त्याचा फायदा म्हणजे पोटाचा कॅन्सर जो आहे तो होत नाही. त्याचबरोबर शरीरात जर खराब, अ, कोलेस्ट्रॉल असेल तर ते बाहेर काढण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. शरीरातील टॉक्सिन जे आहे ते बाहेर काढत असते फायबरद्वारा. त्याचबरोबर ब्लड प्रेशर जे आहे ते कमी करण्याचं कामसुद्धा कांदा करत असतो. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरामध्ये कर्करोगाचे जे पेशी आहेत त्यांची वाढ जी आहे ते होऊ देत नाही. त्याचबरोबर जर आपण उपाशी पोटी कांदा खाल्ला तर आपलं साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं दिसून येते. नियमित कांदा खाल्ल्यामुळे काय होते की मोठ्या प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पोटाच्या समस्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते व व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे चक्कर येणे, बेशुद्ध येणे अशा वारंवार क्रिया होत असतील तर त्यांनी कांद्याचा वास जर घेतला तर त्या लगेच थांबतात व माणूस जे आहे ते शुद्धीवर येण्यासाठी फायदा होत असतो व रक्तपुरवठा सुरळीत चालण्यासाठी सुद्धा कांदा खाल्ल्याने मोठ्या प्रमाणात फायदा होतो. त्याचबरोबर जर आपण नियमित कांदा खात असेल तर त्यामध्ये अँटी ॲलर्जी, अँटी ऑक्सिडेंट मोठ्या प्रमाणात असते, मोठ्या म-, प्रमाणात त्याचे गुणधर्म असतात जे आपल्या शरीरातील इन्फेक्शनपासून जे आहे ते आपलं संरक्षण करत असतात व कोणताही आजार आपल्याला होऊ देत नाही. त्यामुळे नियमित काना, कांदा खाणं अत्यंत उपयुक्त मानण्यात आलेलं आहे.
जर ताप आली असेल तर कांद्याचा रस काढून जर आपण तळपायाला, तळहाताला किंवा तळपोटाला आणि पाठीला लावला तर लगेच ताप उतरल्याचं आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर जर तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला यासारखे आजार होत असतील, कफ होत असेल तर त्यामध्ये कांद्याचा रस तुम्ही घ्यायचा आहे. एक चमचा कांद्याचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा अर्धा चमचा मध घालायचा आहे आणि अनुशापोटी जर तुम्ही दिवसातून दोन तीन वेळेस हे घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये फायदा दिसून येईल व सर्दी खोकला जे आहे तुमचा कमी झालेला तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर केस गळतीचे प्रॉब्लेम जर मोठ्या प्रमाणात असतील तर कांद्यामुळे केस गळतीसुद्धा थांबते. त्याच्यासाठी तुम्ही केसांचं केसांसाठी जे हे कांद्याचं तेलसुद्धा वापरू शकता आणि तेल नाही वापरलं तरी काय करू शकता की कांद्याचा रस काढून जर तुम्ही नेहमी तुमच्या केसाला आठवड्यातून एकदा दोनदा जरी लावला तर तुमची केस गळती तर कमी होईलच, त्याचबरोबर केस काळे होण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होईल. कांद्यामध्ये दोन प्रकार पडतात, एक व्हाईट कांदा असतो आणि एक लाल कलरचा कांदा असतो. तर सगळ्यात गुणधर्म कांदा म्हणजे लाल कलरचा आहे, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मूलक असे गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी खूप पोषणदायक ठरत असतात. त्याच्यामुळे घेताना कधीसुद्धा लाल कांदा तुम्ही घ्या. नियमित कांदा खाल्ल्याने आपल्याला पोटाच्या ज्या समस्या असतात, गॅस जास्त ते सारखा होत असेल तर बघा कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतं जे आपल्या पोटातली घाण बाहेर काढण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतं. त्यामुळे आपण नेहमी जे आहे कांदा खाल्ल्याने खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण कांद्याचे सगळे जे फायदे आहेत ते या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.